विरोधी पक्षांनी म्हणजे महाविकास आघाडीने आणि इंडिया आघाडीने एक फेक नरेटिव्ह म्हणजे काय की खोटं कथानक तयार केलं आणि म्हणून लोक त्याला बळी पडले. बळी पडले म्हणजे फसले. मग संविधान बदल करण्याचं आमचं फेक नरेटिव्ह असेल असं भाजपला वाटत असेल तर उद्योग जे महाराष्ट्रातले आहेत किंवा होते ते गुजरातला जात आहेत, हे फेक नरेटिव्ह आहे की हे फॅक्ट आहे? फॅक्ट म्हणजे सत्य आहे ना. काय गुन्हा केला आपण? आणि आज सुद्धा आपली निवडणूक आली आता चार पाच दिवसावरती. गेल्या पंधरा एक दिवसापूर्वी महाराष्ट्रातली निवडणूक आहे, असू दे, महाराष्ट्र काय करेल, देईल मत, दिलं तरी दिलं, नाही दिलं तर नाही दिलं. आपल्या राज्यामध्ये आपण जो आणू इच्छित होतो विदर्भामध्ये, कारण सगळे सगळे भाग महाराष्ट्र हा पूर्ण विकसित झाला पाहिजे, म्हणून माझ्या वचननाम्याचं मी ते एक शीर्षकच ठेवलंय, स्वावलंबी महाराष्ट्र, समर्थ महाराष्ट्र, सामर्थ्यवान महाराष्ट्र. आपण तो टाटा एअरबसचा उद्योग नागपूरमध्ये आणू इच्छित होतो, त्यांना जागा दाखवत होतो, जागा दाखवली होती, गेला कुठे? गुजरात. आणि अगदी आपल्या निवडणुकीच्या तोंडावरती आपल्या जखमेवरती मीठ चोळावं अशा पद्धतीने आम्ही तुमचा उद्योग तर आणलाच, पण तुमच्याकडे निवडणूक असताना देखील आम्ही मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणावरती त्याचं उद्घाटन पण करून दाखवलं. काय दिमाखात मोदींनी उद्घाटन केलं. ही तुम्हाला महाराष्ट्रातील लोक म्हणजे काय गांडूळ वाटली की काय? मी प्रत्येक सभेत सांगतोय की महाराष्ट्र हा गांडूळ पैदास करणारा राज्य नाहीये. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे मावळे जन्माला येतात, ही गांडुळांची पैदास नाहीये. तुम्ही सगळं काही गुजरातला नेताय. बरं, मी प्रत्येक सभेत मुद्दामून सांगतोय, कारण कुठेही मला गुजरात आणि महाराष्ट्र असा वाद नाही करायचा. या बार्शीमध्ये सुद्धा अनेक गुजराती राहत असतील, महाराष्ट्रामध्ये राहतात, त्यांच्यात आणि आपल्यामध्ये कुठेही वाद नाहीये. तो वाद, ती भिंत मोदी आणि शहा बांधतायत, मोदी आणि शहा. बरं, कालांतराने मोदी जातील, शहाही जातील, पण त्यांना कळत नाही की त्यांनी बांधून ठेवलेल्या भिंती या तशाच राहतील, पाडणार कोणत्या? आपल्यामध्ये एकतर हिंदू मुसलमान म्हणून वाद लावायचा. गेल्या वेळेला हे त्यांचंच सगळे शब्द आहेत की मुसलमानांनी आपल्याला मत दिली. अहो का नाही देणार? कारण त्यांना कळलं तुमचं हिंदुत्व आणि आमचं आमचं हिंदुत्व हे वेगळं आहे. तुमचं घर पेटवणारं हिंदुत्व आहे, माझ्या घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. हा फरक कळल्यामुळे मुस्लिम लोक सुद्धा बरोबर आले. मग त्याच्यावरनं मला टोमणे मारायला लागले. काल तिकडे मुंबईमध्ये आपण एक उमेदवार दिलेला आहे, आपला कट्टर शिवसैनिक हरुण खान, मग त्याच्या पत्नी पण नगरसेविका होत्या. हा वीस पंचवीस तीस वर्ष आपला शिवसैनिक आहे, उत्तम मराठी बोलतो, शिवसैनिकासारखा वागतो, आणि त्याला उमेदवारी दिली तर देवेंद्र फडणवीस तिकडे जाऊन काय बोलतायत? हे वोट जिहाद करतायत. वोट जिहाद.
आणि म्हणून तुम्ही यांच्या विरुद्ध मताचं धर्मयुद्ध करा असं ते मला ते सांगतायत. मग मी निवडणूक आयोगाला विचारतोय की धर्मयुद्ध करा हे तुमच्या निवडणूक आचारसंहितेत बसतं का? आणि देवेंद्रजी, मी एका शिवसैनिकाला शिवसैनिक म्हणून उमेदवारी दिल्यानंतर तुम्ही त्याच्या विरुद्ध धर्मयुद्ध करायला सांगत असाल तर हा शिवसैनिक दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोदींसाठी मत मागत होता तेव्हा तो तुमचा का तुम्हाला वाटत होता? म्हणजे तुमचा उदो उदो केला तर तो दाऊदचा माणूस असला तरी चालतो, आमच्याकडे असला तर तो चोर, आणि तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही काय त्याला ते आहे ना, दिवाळी आली दिवाळी आली मोती साबणाची वेळ झाली, तुम्ही काय मोती साबणाने आंघोळ घालून त्याला पवित्र करून घेता? म्हणजे हे सगळे फसवेपण जे आहे हे फसवेपण तुम्ही तुमच्या लक्षात आणून देतोय. आणि अशी फसवी माणसं तुम्हाला आजपर्यंत न्याय देऊ शकले असतील, मी म्हणतो मी भाषण थांबवतो, घरी जातो, तुम्ही परत त्यांना निवडून द्या, द्या त्यांना निवडून. आहे तयारी? अमित शाह म्हणाले एक चार दिवसापूर्वी की आमचं म्हणजे त्यांचं सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार, मान्य आहे का रे तुम्हाला? असेल तर त्यांच्या उमेदवारांना द्या मत आणि द्या, तुमचं सगळं आयुष्य गुजरातच्या चरणी वाहून टाका, तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य. महाराष्ट्र हा कधी कोणाचा गुलाम बनून राहणार नाही, कधी बनणार नाही. आपले सेनापती बापट जे म्हणायचे, आम्ही दरवेळेला भाषणात सांगतो, पण ती वेळ आता आली आहे. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. हा महाराष्ट्र आहे तो पराधीनतेचा वैरी आहे, वीर आहे. आणि आज महाराष्ट्र तुम्ही तुमच्या चरणी जणू काय नोकर असल्यासारखे वागवत आहे. महिलांना पंधराशे रुपये देत आहेत, शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू का? लोकसभेत फटका पडला म्हणून. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या पहिल्या अधिवेशनामध्ये, नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची नुसती घोषणा करून नव्हतो थांबलो, मी करून दाखवलं होतं. तुम्हाला मिळाली होती की नव्हती कर्जमुक्ती? तुम्हाला तेव्हा सोयाबीनला भाव होता नव्हता, कापसाला होता, दुधाला होता, जे जे काय तुम्ही पिकवताय त्याला तुम्हाला भाव मिळत होता की नव्हता? मग आता जी काय परिस्थिती आहे, सोयाबीन तुम्ही फिरा ना इकडे, किती काय शेतकरी शेतकरी आलेत का रे सोयाबीनचे आलेत ना?
जे जे काय तुम्ही इकडे पिकवता, कारण मी विदर्भ मराठवाड्यामध्ये फिरलो, हा पण मराठवाड्याचा आहे, इकडे थोड्या सोलापूरमध्ये जरी आला तरी आपला हा भाग जातो धाराशिवमध्ये मतदारसंघात. पण ते सगळे शेतकरी मला सांगतात की तुमच्या वेळेला आम्हाला सोयाबीनला दहा हजारच्या वरती भाव होता, कापसाला भाव होता, आता सगळं पडत पडत चाललेलं आहे. आणि जीएसटी एवढी आपलं सगळं पिळून टाकते, आयुष्य नासवून टाकते की सकाळी उठलो, उठल्यानंतर आपण ब्रशिंग करतो, ब्रश घेतला त्या ब्रशला जीएसटी लागलेली असते, ब्रशवरती पेस्ट पिळली त्या पेस्टला जीएसटी आहे, चूळ भरून चहा घेतला चहावरती जीएसटी आहे, आंघोळीला गेलो साबणावरती जीएसटी, कपडे घातले कपड्यावरती जीएसटी, ब्रेकफास्ट केला त्याच्यावरती जीएसटी, हॉटेलमध्ये गेलो त्याच्यावरती जीएसटी, शेतकऱ्यांच्या अवजारावरती जीएसटी आहे की नाही, खतावरती आहे की नाही, कीटकनाशकावरती आहे की नाही, त्याच्यानंतर तुमची जी काय अवजार असतील त्याच्यावरती जीएसटी आहे की नाही. मग जीएसटी काय तुम्हाला सोडत नाही. तुम्ही उठल्यापासून झोपेपर्यंत जीएसटीच जीएसटी आहे. म्हणून या निवडणुकीत काय करा, जीएसटी दिसेल त्याच्यात ते सरकार बसवा आणि तिला गुवाहाटीला पाठवून द्या आणि सांगा याला म्हणतात जीएसटी. जीएसटी आली तिच्यात तुम्हाला बसवतो आणि देतो पाठवून. काय झाड काय डोंगर. मी प-, काल परवाकडेच तिकडे होतो आणि त्यांना तिथल्या मतदारांना तुफान गर्दी होती. मतदारांना मी सांगितलं की म्हटलं एकच तिकीट पाहिजे गुवाहाटीचं. यांना तिथले डोंगर दिसतायत, पण या गद्दारांना रायगडावरचं टकमक टोक आता दाखवायचं आपल्याला. रायगडावरचं टकमक टोक, जे महाराष्ट्र महाराजांचं शासन होतं, गद्दाराला जे शासन करायचे ते यांना राजकारणामध्ये आपल्याला करून दाखवायचे. आणि म्हणूनच आपण जी काही वचनं देतो आहोत, एक तर शेतकऱ्यांना आपण परत कर्जमुक्त करणार आहोत. मी ही वचनं मुद्दामून सांगतोय. महिलांना फक्त पंधराशे नाही तर तीन हजार करणार आहोत. महिलांना सुरक्षेसाठी स्वतंत्र महिला पोलीस स्टेशन्स आपण करणार आहोत. पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता आपण स्थिर ठेवून दाखवणार आहोत. दिलीपराव तुम्ही सोबत होतात आणि आपलं सरकार होतं तेव्हा आपण हे करून दाखवलं होतं. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवून दाखवले होते. मुलींना मोफत शिक्षण दिलं जातं तसं मी माझ्या महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देऊन दाखवणार आहे. कारण ह्या काही काही गोष्टी म्हणजे तुम्ही तर जगता आहात आणि तुमच्या आयुष्याच्या ज्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचतायत ह्या नुसत्या बघून मी सोडून नाही देत.
मी कालच्या सभेत सांगितलं तेच तुम्हाला आज परत सांगतोय की टीव्ही चॅनलवरती अनेक बातम्या येत असतात. काल मी सहज एक बघितलं, राजदीप सरदेसाई यांनी एक एका शेतकऱ्याच्या ते घरी गेले अमरावतीमध्ये. दुर्दैव असं की त्या शेतकऱ्याने आत्महत्या केलेली, त्या आत्महत्या झालेल्या शेतकऱ्याच्या घरात राजदीप सरदेसाई गेले. त्याची विधवा पत्नी बसलेली, दोन तरणीवाण मुलं. आणि मग तो त्यांना विचारत होतो, तुमचं नाव काय, कितीचं कर्ज होतं, लाख सव्वा लाखाचं कर्ज असेल. मग दोन्ही मुलांना विचारलं, तू काय करतोस, काय शिकतोस? तो बोलला, मी शिक्षण सोडून दिलं आता, कारण शाळेची फी कशी भरायची, शिक्षण घेणार कसं, शिक्षण घेण्याची इच्छा आहे पण घेऊ शकत नाही, कारण डोंगरासारखं कर्ज आहे, ते कर्ज फेडता फेडता फेडत फेडलं जात नाही म्हणून शिक्षण घेऊ शकत नाही. अनेक मुलांची लग्न होत नाही, कोणी मुली द्यायला तयार नाहीत. आणि मग त्यांनी त्याला विचारलं त्या मुलाला, अरे तू शेती करणार का? तो बोलला, मी शेती अजिबात करणार नाही, हमाली करेन पण शेती करणार नाही. दुसऱ्याला विचारलं, तो बोलला, काय करणार, दुसरा पर्याय काय माझ्याकडे आहे, कर्ज डोक्यावरती कर्ज आहे, फेडावं तर लागेल, कारण शेतकरी म्हणजे काय अदानी नाहीये कर्ज माफ व्हायला, मोठे कोणी उद्योगपती नाहीयेत की झालं कर्ज माफ. पण ज्या मुलांना शेतकऱ्याच्या माझ्या मुलांना शिकायचंय त्या मुलांना शिकता येत नाही, कारण का की फी भरायला पैसे नाहीत, वडिलांच्या डोक्यावरती कर्ज आहे, वडिलांना मला मदत करावी लागते, त्यांना मदत केली तर ते माझ्यासाठी माझ्या कुटुंबासाठी खपतायत, झटतायत, त्यांना मदत करायला म्हणून मुलं शिक्षण सोडतायत. आणि मग अशा मुलांना शिकवायचं नाही तर काय करायचं, नुसतं बघत बसायचं? काश्मीर में तीनशे सत्तर कलम निकाल दिया, त्याने का मुलगा शिकतोय? मग मुलगी शिकली, प्रगती झाली, पंधराशे देऊन घरी बसवली, काय उपयोग आहे त्या शिक्षणाचा? मुलं शिकली पाहिजेत, मुली शिकल्या पाहिजेत, त्यांना नोकरीसाठी उद्योग आले पाहिजेत. ना शिक्षणाचा पत्ता आहे, उद्योग जे होते ते आणि येणारे उद्योग हे सगळे गुजरातला जात आहेत. मग माझे इथले सगळे लोक ही काय नोकरी करायला गुजरातला जाणार? आणि तुम्ही सगळे जाणार, तुमच्यापैकी बरेच जण म्हणजे वयाच्या नुसार मी म्हणतोय आई वडील आहात. मला एक खरं गोष्ट, एक उत्तर खरं द्यायचं, तुम्हाला कोणी फुकटचं दिलेलं आवडेल की तुम्हाला तुमच्या मुलाने किंवा मुलीने स्वकष्टाने कमवलेला एक रुपया आवडेल? कारण महाराष्ट्र कोणाकडे हात पसरणारा नाहीये. आम्ही मागतोय, आमच्या कष्टाचं मागतोय. शेतकरी जो हमी भाव मागतोय त्याला फक्त हमी भाव द्या, पंधराशे वगैरे नाही दिले तरी चालतील, तुम्ही हमी भाव द्या. आम्ही तर तीन हजार देणार आहोत. पण हे जसं मी सांगतो की मी कर्ज तुम्हाला मुक्त करून दाखवलं होतं, मी काय घरनं पैसे नव्हते आणले, तसेच हे यांच्या काही बापाचे पैसे नाही आहेत पंधराशे रुपये.
हा पैसा तुमचा आहे, तुमचा लुटलेला पैसा आहे. म्हणजे गद्दाराला पन्नास खोके आणि बहिणीला फक्त पंधराशे ही किंमत. आणि यांचा माज आता असा वाढलाय की जणू काही यांना असं वाटतंय की या महाराष्ट्रातल्या माता भगिनी पंधराशे देतोय म्हणजे आपल्या नोकर झालेले आहेत. तो कोल्हापूरचा मुन्ना महाडिकची त्याची मस्ती पाहिलीत ना तुम्ही, काय मस्ती आहे की पैसे आमच्याकडनं घ्यायचे आणि सभेला तिकडे जायचं. अरे काय तू तुझ्या घरनं पैसा आणतोयस, म्हणजे काय धमकी देतोयस की काय? म्हणून मी जाहीर सभेत सांगतोय मुन्ना महाडिकला, कारण मुन्ना महाडिक मला माहिती आहे की तुम्ही फोटो काढून केवळ आमच्या सभेला महिला आल्या आहेत म्हणून त्यांना धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, तुझा हात जागेवर नाही ठेवणार मी, हात नाही ठेवणार जागेवर. हीच तर शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे आणि ही शिकवण, हे संस्कार हे पुसून टाकायला चाललेले आहेत. नुसतं आपलं काहीतरी भास आणायचा, फसवायचं, मग कधी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं. अहो तुम्हाला माहिती आहे लोकसभेच्या आधी केवळ आणि केवळ आपली मतं त्यांना पाहिजे होती, कोकण पट्ट्यातली मतं पाहिजे होती, म्हणून घाई गर्दीने शिवाजी महाराजांचा पुतळा तिकडे बांधला होता. पण त्या पुतळा बांधण्यामध्ये पुतळ्यात सुद्धा नालायकांनी पैसे खाल्ले, पुतळ्यात, महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा आठ महिन्यामध्ये आपल्या या दैवताचा पुतळा कोसळून पडतो. आणि मिंदे म्हणतो वाऱ्याने पुतळा पडला, वा रे वा. आणि म्हणून मी चिडून बोलतो, अरे वाऱ्याने मिंदेची दाढी नाही ती उडत की अशी भुरभुर भुरभुर उडते, काय झालं नाही वारं सुटले, तुझी दाढी नाही ना उडत, तू काय बोलतोस काय, ताळतंत्र काय शुद्धीवर आहेस? छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराजांचा पुतळा जे आमचं दैवत आहे तो कोसळून पडतोय आणि दुसरे त्यांचे ते चष्मे बहादर म्हणतायत वाईटातून काहीतरी चांगलं होतंय. जोड्याने तोंड फोडलं पाहिजे यांचं, थोबाड फोडलं पाहिजे खरं म्हणजे. आणि म्हणून आम्ही त्यांना जोडे मारलेच. महाराजांचा पुतळा पडल्यानंतर वाईटातून चांगलं, अरे पुतळा पडल्यानंतर त्या वाईटापेक्षा आणखीन चांगलं काय होणार आहे? आणि म्हणून मी ठरवलेलं आहे की यांच्यामध्ये आता माणुसकी शिल्लक राहिलेली नाहीये. धर्माधर्मामध्ये मारामाऱ्या लावतायत, आगी पेटवून घरांच्या होळ्या पेटवून यांच्या हे पोळ्या भाजतायत. महिला आता असुरक्षित आहेत, त्यांच्यासाठी आम्ही महिलांची पोलीस स्टेशन उभारणार आहोत, जिकडे महिला अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा महिलाच असतील. महिला पोलिसांची भरती आम्ही जास्त करणार आहोत. पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहोत. खूप काही करायचे आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला शिकवलं की गरिबाच्या भाजीच्या देठाला देखील हात लागता कामा नये. इकडे गरिबाची भाजी तर सडतेच, पण गरीब मुळासकट उखडला जातोय तरी मोदी आपले फिरतायत, आज इधर तो कल उधर फिरतायत. देश पडलाय वाऱ्यावर, पण मला सत्ता मिळाली पाहिजे. आणि म्हणूनच जे मी ठरवलंय की आपली सत्ता आल्यानंतर येणार म्हणजे येणार, आणणार म्हणजे आणणार.
जसं इकडे भगवंताचं मंदिर आहे, हे एकमेव देशातलं मंदिर जिकडे विष्णूला भगवंत म्हणून इकडे नाव देऊन त्याचं मंदिर आहे, त्याचं तीर्थक्षेत्र म्हणून विकास करायचाच. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं जी संस्कारपीठं असतील ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात मी उभारणार आहे, प्रत्येक जिल्ह्यात. आणि केवळ महाराष्ट्रामध्येच नाही तर हे गद्दार जिकडे पळाले होते, कुठे पळाले होते? सुरत, गुवाहाटी. पहिलं मंदिर मी सुरतलाच बांधणार आहे. बघू, देवेंद्र फडणवीस आता अशी लाई लाई झाले, काय करावं कळत नाही. अरे मोदींचं मंदिर बांधायच्या ऐवजी महाराजांचं मंदिर बांधतोय. अरे मोदींचं मंदिर तू घरी बांध तुझ्या. तर थाळी वाजव, गो करोना गो, वाजवा थाळ्या, मारा कोलांट्या उड्या मारा, बेडूक उड्या मारा. त्यावेळेला तुम्ही को म्हणजे हे कोणी नव्हते, भाजपवाले कोणी नव्हते. महाराष्ट्र वाचवला ते या माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी आणि जनतेने महाराष्ट्र वाचवलेला आहे. आणि तेव्हा माझ्यावरती टीका झाली होती, आजही टीका करतात, हे फक्त यांच्या कुटुंबापुरतेच आहेत. हो आहेच, हेच माझं कुटुंब आहे. जेव्हा आपल्या पाठी कोणी नसतं त्यावेळेला जे असतात ते कुटुंब नाही तर दुसरं काय म्हणायचं. आज माझ्याकडे काही नसताना तुम्ही आहात, मी हे सगळं तुम्हाला देणार म्हणतोय, माझ्याकडे आहे काय? ना पक्ष ना चिन्ह ना काही ना काही, सत्ता तर नाहीच आहे, तरी सुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास आहे. मोदीजी, हे भाग्य तुमच्या नशिबात नाही, त्याला मी काही करू शकत नाही. आणि याच्यावरती तुम्ही जर का घराणेशाही म्हणून आरोप करणार असाल तर तो मला मंजूर आहे. ही माझी घराणेशाही आहे, ही माझी घराण्याची परंपरा आहे आणि ही माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे, ही माझी वडिलोपार्जित संपत्ती, हे माझं भांडवल आहे. दिलीपराव जिथे जातोय कशाला, ओम दादा तुला पण माहिती आहे, निवडणूक लढवताना समोरून पैशाचा धबधबा पडतो, अतिवृष्टी, पूर येतो पैशाचा पूर. पण मला त्याची चिंता नाही, कारण माझी संपत्ती ही इकडे आहे. आणि हे तुम्ही विकले जाऊ विकत जाणारे नाही आहेत, ह्यातले तुम्ही कोणी सुद्धा विक विकत घेऊ शकत नाही आहात. कारण जर का विकले जाणारे तुम्ही असता तर तुम्ही आज रात्री एवढ्या माझ्या सभेला जमलातच नसता, जमलातच नसता. बरं, आपलं काय मिंद्याच्या सारखं आहे का की काहीतरी भाड्याने लोक आणलेत, हा बिर्याणी ठेवले, म्हणजे बिर्याणी ठेवले, सगळं ठेवलंय आणि आपलं आणि म्हणून कशाला कणून बोलतो तू.
म्हणजे यांना स्वतःची माणसं नाहीत. मान पक्ष चोरावं लागतं, चिन्ह चोरावं लागतं, माणसं भाड्याने आणावी लागतात. इकडे एक सुद्धा भाडकाऊ नाहीये, सगळी जिवंत माणसं आहेत, ओरिजिनल. ही खरी शिवसेना. अमित अमित शहा जे बोलले ना नकली सेना, मी त्यांना बेअकली म्हणतो. त्यांना म्हणा येऊन बघा काय शिवसेना आहे. आता फक्त एकच काम करायचं, दिलीपराव तर आहेतच, हातात मशाल आहेच. या परिसरामध्ये जिथे जिथे मशाल आहे तिकडे मशाल, हात आहे तिकडे हात, आणि तुतारी फुकणारा मावळा असेल तिकडे तुतारी. याच्याशिवाय चौथं चिन्ह नाही. ठरलं नक्की? आता मी तुम्हाला एवढी वचनं दिलेली आहेत, तुम्ही मला एक वचन देताय? ठीक आहे, मग सगळ्यांना मी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि फक्त एकच विनंती करतोय की महाराष्ट्राला विकू देऊ नका, महाराष्ट्र विकला देऊ जाणार नाही याची खात्री करा. आणि भाजपची जी घोषणा आहे की महाराष्ट्राबद्दल लुटेंगे और दोस्तों को बाटेंगे, आम्ही झुकणार नाही, विकणार नाही, तुटेंगे नाही, बिकेंगे नाही आणि यांना गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, ही एकच प्रतिज्ञा करा. आणि आपण सगळेजण शिवसेना प्रमुखांची मी आहे बाळासाहेबांची मशाल, मी जाळणाऱ्यांचा भ्रष्ट कारभार ही शपथ घेऊन मैदानात उतरा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर या ठिकाणी जनता जनार्दन रूपी भगवंताच्या दर्शनानंतर उद्धव साहेब भगवंत दर्शनाला भगवंत मंदिरात जाणार आहेत. तत्पूर्वी कोरोना काळात साहेब आपण केलेल्या कामाबद्दल महिला भगिनींच्या वतीने आपला सत्कार होतोय.